विटा शहराचा विकास झालाय का?
झालाय.
चांगल्या पद्धतीनं?
दोन नंबर, दोन वेळा, दोन एक नंबर आला.
हा?
दोन वेळा एक नंबर काढला नगरपालिका.
तोंडातला गुटखा खाऊन तुम्ही विट्याला अस्वच्छ करत नाही?
नाही, मी नाली बघून टाकतो.
देशामध्ये कमळ आहे, राज्यात कमळ आहे आणि इतर नगरपालिकेमध्ये ज्यांनी पाटील गटानं या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं तेही कमळ आहे.
काय बघ, पहिल्यापासून आम्ही बघतो तीच पार्टी आमची बाई.
कोण, कुठली पार्टी?
सदाभाऊ.
एवढ्या तुम्ही स्वच्छता केल्या विट्यात म्हणतात, तुमच्यासारखे सुशिक्षित लोकांनी विट्याला अस्वच्छ केलं पाहिजे का?
नाही, चुकीच आहे, पण आता सवय आहे आता. हो का, इथं नाले आहे, इथं टकणार बघा.
होय. कसं आहे वातावरण?
आहे, बरं आहे, सगळंच बरं आहे.
सगळंच बरं आहे.
आहे, बरंच आहे.
तरी त्यातल्या त्यात कुठलं बरं आहे?
आता काय सगळे समानच दिसते, त्याच्यामुळे काय कुणाचं काय नाव घ्यायचं, काय कसं येतं.
मित्रपक्ष म्हणून जायते. आता तसं सांगायचं झालं तर वैभवदादांचे जरा थोडंसं इथं आहे.
चांगलं.
मग लोक आता त्यांच्या पाठीशी उभा राहणार की त्यांना एक नवा पर्याय देणार?
राहणार की पाठीशी.
का?
का म्हणजे आता बाबा चांगलं विटा शहर चांगलंच आहे ठेवलेलं आहे पहिलं, स्वच्छता ही सगळी सगळी व्यवस्थित आहे.
राजकीय पटलावर कोणी कशी पलटी मारल काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही. विटेकरांचा कौल कुणाकडे असणार आहे?
50-50%, 50-50%.
50-50%.
हो.
नगराध्यक्ष पद कोणाकडे जाईल?
वैभवदादाकडे जाईल.
अजितदादा गटाला विचारात घेणार नाहीत का लोक?
अजितदादा गटाचा का ताकद जरा कमी पडते. सामाजिक कार्यकर्ता आणि उत्कृष्ट कार्यकर्ता आणि जो जनतेतून काम करतो असा कार्यकर्ता म्हणजेच प्रतिभा नानी हे अविनाश चोथे.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. मुद्द्याचं बोला या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत विट्यामध्ये आणि विट्यामध्ये नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि या विट्यामध्ये नगराध्यक्ष कोण होणार हे जाणून घेणार आहोत. त्या अगोदर नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये तीन पक्ष आहेत, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार गट. तसेच आपण जे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत ते काजल संजय म्हेत्रे हे शिवसेनेकडून आहेत, तसेच प्रतिभा अविनाश चोथे भारतीय जनता पार्टीकडून आहेत आणि रोहिणी दीपक जंगम जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या गटातून आहेत. तर मंडळी, इथं नगर परिषदेमध्ये सत्ता ही पाटील गटाची कायमस्वरूपी राहिलेली आहे आणि आत्ता ते पाटील कुटुंब आहे ते सत्ता आपल्याकडे ठेवण्यासाठी, कायम ठेवण्यासाठी कटिबद्ध असतील का, किंवा जे शिवसेनेचे नेते आहेत ते आपल्याकडे घेणार की राष्ट्रवादीकडे सत्ता जाणार, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. सविस्तर आपण या विटेकरांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की या विटेकरांच्या मनामधला नगराध्यक्ष कोण असणार आहे.
नमस्कार.
बोला.
निवडणूक लागल्या विट्याची, काय भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, परत शिवसेना असेल,
बर, हा हा बरोबर आहे. आता इथं सांगायचं झालं तर आता सगळी एकातल्या ह्याच्यातच आहे ते तिन्ही पण मित्रपक्ष म्हणूनच आहे ते.
मित्रपक्ष म्हणूनच आहे.
आता तसं सांगायचं झालं तर वैभवदादांचे जरा थोडस इथं आहे. होय. असं काही सांगता येत नाही दोन्हीतलं. आता कसं आहे, एकामेकाच्या गटात इकडं तिकडं इकडं तिकडं व्हायला लागले.
फुटण्याची संख्या पण जास्त आहे, इकडं तिकडं आहेत.
फुटण्याची हो, फुटण्याची संख्या पण जास्त आहे.
नगराध्यक्ष पद कोणाकडे जाईल?
वैभवदादाकडे जायला,
वैभवदादा. का वाटतंय?
कारण पहिल्यापासून तेच आहे तिथं.
एवढे दिवस त्यांच्याकडे सत्ता, या विट्याचा विकास झालाय?
विकास तसं झालाय थोडंफार. तसं दोन्ही पण कसं आहे, बाबरांचे पण ते थोडंसं हे करायला लागलेत, म्हणजे भरपूर काय बघायला लागलेत, ते करायला लागलेत आणि हे पण करतेत दोन्ही पण. आता काय बघू पुढं काय होतं.
तर मंडळी, सामान्य मतदारांशी सुद्धा आपण चर्चा करणार आहे, सामान्य मतदारांना सुद्धा भेटणार. नमस्ते. नमस्ते. इथलंच विट्यातलं प्रभाग क्रमांक किती?
5.
5 मधून. इथं भाजप असेल, शिवसेना, राष्ट्रवादी नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये उमेदवार आहेत. विट्यामध्ये नगराध्यक्ष कोणत्या पार्टीचा होईल?
विट्यामध्ये नगरात तसं सांगता येणार नाही काय.
सांगता येणार
नाही, दोन्ही पण असा टफ फाईट आहे.
टफ आहे.
हा.
कोणाकोणाचा आहे?
शिवसेना आणि भाजप.
शिवसेना, भाजप.
हा.
अजितदादा गटाला विचारात घेणार नाहीत का लोक?
अजितदादा गटाचं का ताकद जरा कमी पडते.
ताकद कमी आहे.
हा.
ताकद कोणाची जास्त आहे?
आता ताकद तसं म्हणलं तर आता भाजप आणि शिवसेना दोन्ही गटाची ताकद जास्त आहे.
इथं पाटील गटाकडे कायमस्वरूपी सत्ता आहे इथं नगर परिषदेची.
बरं.
आता परिवर्तन घडेल का?
परिवर्तन आता जनतेने जर घेतलं मनात तर परिवर्तन 100% घडेल.
पाटील गट आहे तो कायम सत्ता राखण्यासाठी त्यांचा निश्चय असणार आहे.
हो, असणार नाही. हो.
कोणाच्या पारड्यात जाईल?
आता तसं काय, जनता कोणाच्या पारड्यात मत टाकते त्यांच्या पारड्यात नक्की जाणार.
जे छोटे लघु व्यवसाय करणारे लोक आहेत. बाबा नमस्ते, काय चाललंय?
चाललं की आपलं पोटाचं.
पोटाचं चाललंय.
बाकी
आता इलेक्शन आले जवळ, माहितीये का?
हा, हो आले.
रणधुमाळी चालू आहे.
हा.
तुम्ही विट्यातलंच का?
नाही, बांबार्ड.
हा, भांबट्याचा आहे.
बांबार्ड. हा.
मग काय हवा कोणाची चालू आहे इथं?
आता काय इथलं काय सांगावं आपण,
तरी पण भाजपचे का सेनेचे का राष्ट्रवादीचे, कुणाची हवा आहे?
काय सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही.
हा.
बर. नमस्ते, सामान्य विटेकर आहेत, त्यांच्या मनातला नगराध्यक्ष आपण जाणून घेणार आहोत. एक विटेकर म्हणून या निवडणुकीकडे कसं बघताय?
या निवडणुकीकडे आम्ही बघत असताना एक सामाजिक कार्यकर्ता आणि उत्कृष्ट कार्यकर्ता आणि जो जनतेतून काम करतो असा कार्यकर्ता म्हणजेच प्रतिभा नानी हे अविनाश चोथे या एक उत्कृष्ट म्हणजे ग्राउंड लेवलला जाऊन त्या चालत फिरत लोकांच्या अगदी आणि त्यांचे मिस्टर अविनाश चोथे हे ग्राउंड लेवलला गाडीवरनं सतत फिरत आणि सामान्यांच्यात जनतेत मिसळणारं असं व्यक्तिमत्व असणारं ते व्यक्तिमत्व आहे. त्यामुळं आम्ही सदैव त्यांच्याच पाठीशी राहणार.
त्यांच्या पाठीशी राहणार.
100%.
भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी.
हां, या कसं असतंय की बॉटम लेवलला ज्या वेळेला नगरपालिकेचं इलेक्शन असतं त्यावेळेला पक्षाचा एवढा काही संबंध राहत नाही, परंतु व्यक्तिगत राजकारण जातं.
व्यक्तिगत राजकारण जाते का?
इथं ज्यांनी काम केलेलं असतं त्यांनाच तिथं निवडून दिलं जातं. आणि त्याचबरोबर आता एक दुहेरी लूत शर्करा सारखा योग असा आलेला आहे की देशामध्ये कमळ आहे, राज्यात कमळ आहे आणि इतर नगरपालिकेमध्ये ज्यांनी पाटील गटानं या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं तेही कमळ आहे. त्यामुळं सगळीकडं सत्तांतर होणार 100% आणि पाटील गटाची सत्ता येणार.
तिथं थोडं ट्रॉफिक झालंय, त्यामुळं आपण चर्चा करणार आहे, मतदारांशी सुद्धा चर्चा करणार आहे. विटेकरांच्या मनातला नगराध्यक्ष कोण आहे हे जाणून घेणार आहोत. दादा, हा? कोणाचे बोललाय का तुम्ही? बरं ठीक आहे, या बाबा. अहो काय एवढ्या गर्दीत कुठे चाललाय?
चाललोय फिरायला.
हा, कुठं विट्यातलाच का तुम्ही?
हो.
कुठल्या वार्डात नेता?
4 नंबर.
4 नंबर. कसं काय, कुणाचं वातावरण आहे?
सदाभाऊ.
सदाभाऊचं.
हा.
कोण आहे तुमच्या वार्डात उभा?
अरुण गायकवाड.
बरं, आणि थेटला?
थेटला चोथे.
चोथे.
हा.
बर, वातावरण कोणाचं आहे इथं विट्यात?
विट्यात वातावरण सदाभाऊच आहे.
बर, काय सांगाल या निवडणुकीकडे कसं बघताय तुम्ही?
कसं काय बघ, पहिल्यापासून आम्ही बघतो तीच पार्टी आमची जाईल.
कोण, कुठली पार्टी?
सदाभाऊ.
सदाभाऊ. बर, विटेकरांनी असं काय ठरवलं का कायमस्वरूपी सदाभाऊंना सत्ता द्यावी?
हो.
का?
काय आमची कामं करतात.
काय काम केले?
काम भरपूर केले ते आमच्या गावाला त्यांनी.
बर, एक काम सांगा.
पाणी आणून दिले, सगळं आणून दिले.
बर,
पाण्याचं न होणार काम त्यांनी केलं.
म्हणून तुम्ही सदाभाऊच्या पाठीशी आहे.
हो.
बर, सामान्य विटेकरांचा कौल घेतलेलाच आहे, परंतु युवा आहेत, या युवांशी सुद्धा आपण भेटणार आहे. युवा मतदारांच्या मनामध्ये कोण आहे नक्की? नमस्कार.
थांबा थांबा.
ओ नमस्कार. विटेकर म्हणून या निवडणुकीकडे कसं बघताय?
मी पाहुणे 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 मी.
हा? पाहुणा आहे. बर, पाहुणेत परंतु बघत नाहीत. नमस्कार, फोनवर बोला पहिल्यांदा.
ठीक आहे, मी नंतर काही तुम्हाला फोन करतो. काय म्हणता?
काय चाललंय काय नाही?
चाललंय उद्योग.
कुठं सकाळ सकाळी राऊंड मारायला चाललाय?
अहो, धंदा आपला पत्रकार आहे आपण ना.
होय.
मला नका.
अरे वा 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 वा, पत्रकार आहे, वा वा वा. पत्रकाराच्या चष्म्यातनं या निवडणुकीकडे कसं बघताय?
काय आता काय बोलत नाही मी, जरा गडबडीत आहे, मला निरोप आलाय, जरा मिटिंग आहे, जायचं आहे.
बर बर.
नंतर बोलू.
निवडणूक कशी होईल?
निवडणूक होईल की रंगतदार नाही, चुरशीची होईल.
रंगतदार होईल? कुणाला सोपं कुणाला अवघड?
तसं काय सांगता येत नाही, दोन्ही तुल्यबळ आहेत.
सांगता येत नाही. बर. तर एका पत्रकाराचं सुद्धा मत आपण जाणून घेतलेलं आहे. ही निवडणूक कोणासाठी सोपी नसणार आहे, दोघांसाठी ही टफ फाईट असणार आहे. एक युवा मतदार आहेत या विट्यातले, युवकांना काय वाटतंय आपण युवकांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. युवा मतदान आहे, मतदानाचा अधिकार मिळालाय? मिळालाय. कोणत्या प्रभागामधून येतात?
आता मग आमचं गाव दुसरं आहे हा.
हा.
विट्यात कॉलेजला आहे.
बर.
हा, पण निवडणूक ही चांगली चालू आहे आता विट्यात, जसं बघा येतं का नाही तर चांगल्या पद्धतीने आता चालू आहे सगळ्यांचा प्रयत्न.
कुणाच वार आहे?
वार काय तसं पहिल्यांपासनं एक 52 वर्ष झालं पाटील गटाची सत्ता आहे वैभवदादांची. आता काय त्यांचंच येईल असं वाटतंय का तर बीजेपी त्यांचं काम पण चांगलं आहे आणि मी पण एक बीजेपी सपोर्टर आहे, त्यामुळे मला वाटत आहे की विट्यात पण बीजेपी यावी. हा,
विट्यात पण बीजेपी का? बीजेपीला लोकांनी निवडून द्यावं?
त्यांची कामं पण तशी आहे, ती कामं पण केलेली आहे ती बीजेपीनं.
बर.
शिवाय आपल्या आता देशात पण मोदी असतील, पुढं आपले देशाचे मुख्यमंत्री असतील, त्यांची पण कामं आहे.
देशाचे मुख्यमंत्री नसतात, देशाचे पंतप्रधान असतात.
हा हा हा, तेच की त्यांची कामं असतील ते सर्व आवड.
बर. म्हणजे पाटील कुटुंबानं काम केलेत विट्यात असं म्हणायचं आहे.
हो, केली, पहिली केलेली त्याची.
बर. काका नमस्ते, काय चाललंय काय नाही?
काय निवांत द्यावा सध्या.
काय आता विट्याची निवडणूक लागल्या, कुणाच वार आहे?
आता तशी सदाभाऊची 50 वर्ष सत्ता आहे आणि सुहास बाबर आता आमदार आहेत, त्यामुळं राजकीय पटलावर कोणी कशी पलटी मारल काय सांगता येत नाही.
हा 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 सांगता येत नाही.
हा,
विटेकरांचा कौल कुणाकडे असणार आहे?
50-50%, 50-50%.
50-50%.
हो.
नमस्कार काका, कुठे चाललाय तुम्ही?
गारडीला.
नातवाला सोडायला? थोडं बाजूला या, इकडे अलीकडे या. निवडणूक लागल्या विट्याची, माहिती आहे?
माहिती आहे.
कोण कोण रिंगणात आहे?
मग तिघ जण, सगळं चौघ जण आहे.
भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, कोणाचा नगराध्यक्ष होईल?
शिवसेनेच.
शिवसेनेचा. बर, ठीक. जो व्यापारी वर्ग आहे त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहे. समोर घ्या जरा, समोर पलीकडून.
निवडणूक लागल्या, कसं वातावरण आहे?
बोला. वातावरण टाईट आता सध्या.
टाईट आहे.
टाईट.
कुणाचं वातावरण आहे?
वातावरण आता काय सांगतायत ना, दोन्ही संघ सेम आहेत.
सेम सेम आहे.
सेम आहे.
इकडे पाटील कुटुंबाकडे गेले अनेक वर्ष सत्ता आहे, या सत्तेचा चांगल्या कामासाठी वापर झालाय?
होय, झालं.
झालाय.
झालं.
काम कोणाचं चांगलं आहे?
आता सध्या तर पहिल्यांदा यांचंच काम होतं. आता हे नवीन आता हे आले नगरपालिका, यांचं काय समोर विषय नव्हता पहिला. आता बघू काय होतं.
विटा शहराचा विकास झालाय का?
झालाय.
चांगल्या पद्धतीनं?
दोन नंबर, दोन वेळा दोन एक नंबर आला.
हा?
दोन वेळा एक नंबर काढला नगरपालिका.
बर.
त्यामुळे आता विकास शहराचा होय, बऱ्यापैकी.
स्वच्छता आहे विट्यात? मग विटेकरांचा कौल कोणीकडे असणार आहे?
ते सांगू शकत नाही त्यात.
सांगता येणार नाही.
त्या दोन्ही पार्टी एकदम टफ लागल्या.
खंबीर आहे.
खंबीर आहे.
तर या इकडं सामान्य युवा मतदार आहे विट्यातला, त्या मतदारांशी सुद्धा आपण चर्चा करणार आहे. एक तरुण युवा चेहरा म्हणून या मतदार या निवडणुकीकडे कसं बघताय? कुठलं कुठलं आहे?
विट्यातलं आहे, विट्यातलं आहे.
कोणत्या प्रभागात येतात?
चार चार.
अगोदर तिथे सत्ता कोणाची होती 4 मध्ये?
त्यामुळे काय एवढं पण माहित नाही आपल्याला जास्त, मुंबईला असते जास्त जास्त.
या इकडे.
आमचं काय मत नाही.
काहीच मत नाही.
आम्ही बाहेरच आहे.
कुठला आहे?
आम्ही गानवडच आहे.
धनवडचा आहे. कशाला आलता विट्याला?
विट्याला रोजच यायला लागतंय आम्हाला.
विटा शहरामध्ये गेली अनेक टर्म इथं पाटील कुटुंबाची सत्ता आहे. त्यांनी काय विट्याचा विकास वगैरे केलाय असं दिसतंय? तुम्ही रोज येता विट्याला?
हा, विकास बऱ्यापैकी आहे.
काय काय विकास आहे? रस्ते, गटार, वीज याच्यावर सुविधा आहेत?
मेन महत्वाचं त्यांनी स्वच्छता भरपूर ठेवलेली आहे.
बर, विट्यामध्ये स्वच्छता आहे.
नगरपालिका विट्याला आम्ही मानतो.
मानताय विट्याला?
स्वच्छता भरपूर ठेवलेली आहे.
बर.
आणि बाकी काय मताचं हे आमचा काय इकडे विषय नाही. आता हे नगरपालिकेचं आहे, आमची काय मतं नाही ते.
संबंध नाही. बर. बर.
आमचं फक्त ग्रामपंचायतीला परत आमदारकीला मतं असते ती.
ठीक आहे. मग हे तोंडातला गुटखा खाऊन तुम्ही विट्याला अस्वच्छ करत नाही?
नाही, मी नाली बघून टोकतो.
नाली बघून तरी पण घाण होतेच की.
नाली टोकल्यावर काय, नाली नाली तिकडे.
हा? एवढ्या तुम्ही स्वच्छता केल्या विट्यात म्हणतात, तुमच्यासारखे सुशिक्षित लोकांनी विट्याला अस्वच्छ केलं पाहिजे का?
नाही, चुकीच आहे, पण आता सवय आहे आता. हो का, इथं नाले आहे, इथं टोकणार बघा.
होय, ठीक आहे, चला या. काका काय चाललंय?
काय उभा राहील निवांत बघ.
निवांत उभा राहिलाय.
काय निवांत उभा राहील.
निवडणूक लागले, विट्यातलंच का प्रॉपर?
विट्यातलंच.
किती नंबर प्रभागामध्ये येता?
11 नंबर मध्ये.
कसं आहे वातावरण?
आहे बरं आहे, सगळंच बरं आहे.
सगळंच बरं आहे.
आहे बरंच आहे.
तरी त्यातल्या त्यात कुठलं बरं आहे?
आता काय सगळे समानच दिसते, त्याच्यामुळे काय कुणाचं काय नाव घ्यायचं, काय कसं येते येत नाही.
गेले अनेक वर्ष पाटील कुटुंबाकडे सत्ता आहे इथं.
होय, बरोबर आहे.
बरोबर आहे.
होय, बरोबर.
त्यांनी इथं विट्याचं चित्र पालटले.
पालटले ना, क्लिअर केले चांगले.
मग लोक आता त्यांच्या पाठीशी उभा राहणार की त्यांना एक नवा पर्याय देणार?
राहणार की पाठीशी हो.
का?
काय म्हणजे आता बाबा चांगलं विटा शहर चांगलंच आहे ठेवलेलं आहे पहिलं, स्वच्छता ही सगळी सगळी व्यवस्थित आहे.
स्वच्छता आहे विट्यात?
आहे विटात स्वच्छता.
अजून काय काय सुविधा आहेत?
हो, आहे की आपलं सगळं बऱ्यापैकीच आहे की हो, सगळं आहे व्यवस्थित.
सगळंच आहे बऱ्यापैकी.
आहे बऱ्यापैकी.
म्हणजे कायम सत्तेत राहतील अजून पण असं वाटतंय तुम्हाला?
आता तसं कसं सांगायचं, कारण कसं आहे.
शिवसेनेचे उमेदवार सुद्धा तेवढ्याच ताकदीने या मैदानात उतरलेले आहेत.
होय, ती पण आहे, ते बरोबर आहे, होय.
हा?
आहे ते.
सत्तांतर होईल?
आता तसं काय सांगता येते भविष्य हो, भविष्य कसं असतंय, 2 मिनिटात एका टाइम बदल पण पडतो.
बदल होतोय.
होतो की बदल, पण 2 मिनिटात सुद्धा होऊ शकतो ना.
मग विटेकरांनी असं काय ठरवलंय का, बदल करायचा नाही करायचा?
तसं काय आता कोणाच्या मनातलं कसं सांगायचं आहे सांगा.
तुम्ही काय ठरवले?
काय आता मी काय ठरवलं, आता सगळी जी जनता जाईल त्याच्या पाठीशी राहणार ना.
जनता कोणा पाठीमागे जाणार?
आता तसं आता मी का सांगू शकेन, सांगणार नाही ना तसं काय सांगणार.
बर, ठीक आहे. चला, सामान्य विटेकराचं मत आपण घेतलेलं आहे जाणून. आणखी काही आपण मतदारांचं मत जाणून घेणार आहे, युवा पिढीशी सुद्धा संवाद साधणार आहे. विट्यामध्ये सांगण्यात येतं इथल्या मतदारांकडून की विटा स्वच्छतेच्या बाबतीमध्ये अग्रेसर आहे. तुम्ही विट्यातलंच का? कुठल्या प्रभागामधून येता?
नाही, मैं कन्नड है.
कन्नड आहे. बर. नमस्कार. या लोक बोलायला पण घाबरतेत राव. मतदानाचा अधिकार मिळालाय नाही अजून?
आम्ही बाहेरच आहे, आम्ही विट्यातलं नाही.
बाहेरचा. या इकडं. दीदी बोलते, विटाबद्दल बोलायचं आहे.
नाही नाही, मी नवीन आहे, मला काय माहिती.
कुठल्या तू?
नेलकरंजी.
नेलकरंजी. शिक्षणासाठी इथं आले?
हो.
शिक्षणाची सुविधा आहे त्याच्यामध्ये?
हो.
आहेत. कोणत्या कॉलेजला आहे?
आदर्श.
आदर्शला. बरं, विट्यामध्ये येताना सुरक्षित वाटतं?
हो.
वाटतं. एक विट्यात फिरत असताना विट्याबद्दल काय सांगशील?
विटामध्ये सांगायचं बोललं तर जे काय गैरप्रकार होते ते होऊ नये एवढंच, बाकी काय नाही.
बर, गैरप्रकार होऊ नये, छेडछाड वगैरे असले काही होऊ नये.
होऊ नये, हा. हा, होऊ नये. होऊ नये.
ठीक आहे. अजून या विट्याबद्दल काय सांगशील? स्वच्छता वगैरे या विट्यामध्ये आहे का?
हो, आहे ना.
बाकीच्या कोणत्या गोष्टीची कमतरता जाणवते?
नाही.
बरं, बसेस वगैरे वेळेवर मिळते?
हो हो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.